उन्हाळ्यात नैसर्गिक थंडावा देणारं आणि पचनासाठी उत्तम असं हे जलजीरा. नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. रणरणत्या उन्हात भर दुपारी कुणी जलजीरा प्यायला दिलं तर किती मस्त वाटेल ना. नुसत्या कल्पनेनंच किती फ्रेश वाटलं, मग प्रत्यक्षात किती छान वाटेल. जलजीरा करायला सोपं आहे, अगदी घरातल्या साहित्यातून 10 मिनिटात जलजीरा तयार होतं. मग चला तुम्ही माझ्याबरोबर जलजीरा तयार करा. आधी जलजीरा पावडर तयार करूया. त्यासाठी मी घेतलंय जिरं 2 चमचे. हे थोडंसं भाजून घेऊया. जिरं खूप भाजायचं नाही, लो फ्लेम ठेवून 1 मिनिटच भाजून घ्यायचे. ही जलजीराची ड्राय पावडर आपण जास्त प्रमाणात करून ठेवू शकतो, ती खराब होत नाही. बऱ्याच पदार्थांमध्ये ही वापरता येते. जिरं भाजून झालेलं आहे, हे गार होऊ द्यायचे. जिरं गार झालेलं आहे, हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये घालायची एक पाव चमचा म्हणजेच 15 ते 20 मिरी. त्यानंतर आमचूर पावडर 2 चमचे. ही पावडर मी घरीच तयार केलेली आहे. काळं मीठ 2 चमचे, हिंग अर्धा चमचा, साधं मीठ 1 चमचा, साखर 1 चमचा. साखर नको असेल तर नाही घातली तरी चालेल. हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. ही पावडर आपण बऱ्याच पदार्थांमध्ये वापरू शकतो. फळांवर, सॅलडवर घेऊ शकतो, ताकात घेऊ शकतो, पाणीपुरीचं पाणी तयार करताना सुद्धा आपण ही पावडर वापरू शकतो, चाटमध्ये वापरू शकतो. अगदी हे थोडंसं नुसतं जिभेवर ठेवलं तरी मस्त टेस्टी लागतं. जलजीराची ड्राय पावडर तयार झालेली आहे, काढून ठेवूया. याच भांड्यात 1 वाटी स्वच्छ धुवून घेतलेली पुदिन्याची पानं, थोडी कोथिंबीर, त्यामध्ये तयार केलेली पावडर 4 चमचे, अर्धा चमचा किसलेलं आलं. हे मी फ्रेश आलं घातलेलं आहे. तुम्ही यामध्ये सुंठ पावडर अर्धा चमचा घातली तरी चालेल. सुंठ पावडर घालणार असाल तर ती ड्राय पावडर तयार करतानाच घालायची. हे बारीक वाटून घेऊया. यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून परत एकदा वाटून घेऊया. एकदम बारीक पेस्ट तयार झालेली आहे. रंगही अगदी नॅचरल हिरवागार मस्त आलेला आहे. हे एका भांड्यात काढून घेऊया. यामध्ये गार पाणी घालूया.
2 चमचे लिंबाचा रस. लिंबाच्या रसाऐवजी यामध्ये तुम्ही पाव टीस्पून सायट्रिक ॲसिडही घालू शकता. मस्त हेल्दी आणि टेस्टी असं जलजीरा तयार झालेलं आहे. हे प्यायल्यानंतर आपण एकदम फ्रेश होतो. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये लिहा.
आवडल्यास
लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया हेल्दी आणि टेस्टी रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.